अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो माझ्या महिला वर्गांसाठी, मैत्रिणींसाठी खूप म्हणजे खूप जास्त महत्त्वाचा आहे. महिलांनो, जर तुम्ही तुमच्या घरामध्ये संध्याकाळची उष्टी खरकटी भांडी जर ठेवत असाल रात्रभर न घासता न स्वच्छ करता, तर तुम्हाला अनेक संकटांचा सामना करावा लागेल. तुमच्या पतीला पैशासंदर्भात जी काही गोष्टी आहेत त्यांचा सामना करावा लागेल. पतीला पैसा येऊन पण पतीकडे पैसा टिकणार नाही. घरामध्ये लक्ष्मी कधीही नांदणार नाही तुमच्या. ज्यावेळी पण बघा, अनेक अनेक ठिकाणी आपण ऐकतो की आमच्याकडे खूप पैसा येतो, खूप येतो, भरपूर आम्ही कष्ट करतो, पण पैसा आमच्याकडे टिकत नाही, पाण्यासारखा वाहून जातो. आजारपण सततचं आमच्या घरामध्ये आजारपण चालू आहे. आता आजारपण चालू आहे म्हणजे लक्ष्मी म्हणजे पैसा तर जाणारच, पण ते आजारपण देखील चालू असण्यामागं आपलं देखील कुठेतरी आपण देखील त्याला जबाबदार असतो. तर घरामध्ये पैसा न येणं, आला तर न टिकणं. बघा, लक्ष्मी ही खूप चंचल आहे, आज आहे उद्या नाही. म्हणून लक्ष्मी तुमच्या घरात येत जरी असेल तर ती स्थिर राहिली पाहिजे. आणि जर ती स्थिर राहत नसेल, आली की लगेच निघून जात असेल, म्हणजे पैसा आला की बाहेरच्या बाहेरच तो जातो. म्हणजे तुमच्या नवऱ्याचा जर पगार झाला आता उदाहरणार्थ, तर तो बाहेरच्या बाहेरच संपतो, घरात येत नाही किंवा घरात टिकत नाही. 18 विश्व दारिद्र्य तुमच्या घरात आहे, सततचं गरीब पण तुम्हाला भोगावं लागत आहे. तर यामागे तुम्ही देखील जबाबदार असू शकता. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट जी आहे ती खूप चुकीची आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर रात्रीची उष्टी भांडी, खरकटी भांडी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये रात्रभर ठेवत असाल, आता काही महिला ज्या असतात त्या खूप कंटाळा करतात की नको आता कंटाळा आलाय, झोपूया, उद्या सकाळी भांडी घासूया, काय होतं त्याला. पण नाही, वास्तुशास्त्रानुसार ही खूप मोठी चूक आहे. खूप मोठी चूक करताय तुम्ही, तुमच्या पतीच्या अडचणींमध्ये तुम्ही वाढ करताय. तर बघा, जर ही चूक तुम्ही करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर ही चूक तुम्ही कधीही करणार नाही याची मी गॅरंटी देते. तर पद्मापुराणामध्ये एक कथा आहे जी म्हणजे जी तुम्ही चूक करताय, उष्टी खळकटी भांडी ठेवताय त्या संदर्भातच आहे. तर पद्मापुराणामध्ये जे उदालक ऋषी होते ते भगवान विष्णूंचे भक्त होते. तर बघा, उदालक ऋषींनी श्रीहरी विष्णूंना सांगितले की हे भगवंता, मी तुझी आज्ञा मान्य करून दरिद्री देवीशी लग्न केलं. म्हणजे दरिद्री म्हणजे काय, लक्ष्मीची बहीण दरिद्री किंवा अलक्ष्मी जिला म्हणतो.
तर त्या दरिद्रीशी मी तुमची आज्ञा मान्य करून मी तिच्याशी लग्न केलं, पण ज्या ठिकाणी भगवंताचे नामस्मरण होते अशा ठिकाणी मी तिला घेऊन जाऊ शकत नाही, मग मी तिला कुठे घेऊन जाऊ? तर असा प्रश्न उदालक ऋषींनी भगवान विष्णूंना केला. मी परत एकदा सांगते बघा, जे उदालक ऋषी होते त्यांनी भगवान विष्णूंची आज्ञा मान्य करून दरिद्री म्हणजे अलक्ष्मीशी लग्न केलं. पण ज्या घरामध्ये भगवंताचं नामस्मरण होतं त्या घरात ते दरिद्रीला घेऊन जाऊ शकत नाहीत. म्हणून त्यांनी भगवान विष्णूंना विचारलं की ज्या घरामध्ये भगवंताचं नामस्मरण होतं तिथं मी ह्या माझ्या बायकोला घेऊन जाऊ शकत नाही, मग मी हिला घेऊन कुठे जाऊ, असा प्रश्न उदालक ऋषींना पडला होता. त्यावेळी भगवान विष्णूंनी उदालक ऋषींना सांगितलं की ज्या घरामध्ये अस्वच्छता आहे, जे घर घाणेरडं आहे, म्हणजे ज्या घरामध्ये सततचा कचरा असतो, घाण असते आणि मुख्य म्हणजे ज्या घरामध्ये संध्याकाळची उष्टी खरकटी भांडी रात्रभर पडून असतात त्या घरामध्ये तुम्ही तुमच्या बायकोला, तुमच्या पत्नीला घेऊन प्रवेश करा. तर ही कथा जी आहे ती पद्मपुराणामध्ये घडलेली आहे आणि ती आपल्याला देखील लागू होते. म्हणून तुम्ही जर तुमच्या घरामध्ये उष्टी खरकटी भांडी जी आहेत तर ती तुम्ही रात्रभर जर ठेवत असाल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कधीच प्रवेश करणार नाही. जी अलक्ष्मी आहे, जी दरिद्री आहे तीच तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार. आणि ज्यावेळी घरामध्ये दरिद्री प्रवेश करते, अलक्ष्मी प्रवेश करते, त्यावेळी घरामध्ये अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. पैसा आला तरी पैसा टिकत नाही, कितीही कष्ट करा त्याचा काहीही उपयोग होत नाही. तुमची प्रगती थांबणार म्हणजे थांबणार, तुम्ही आहे तिथेच राहणार. म्हणून म्हटलं पतीच्या आयुष्यात बघा, पतीच्या यशामागे अपयशामागे पत्नीने तेवढीच भागीदार असते, पत्नीचा तेवढाच वाटा असतो. जर पतीला यश आलं तर पत्नी तेवढीच जबाबदार असते, पतीला अपयश आलं तर पत्नी तेवढीच जबाबदार असते. बघा, ज्या घरामध्ये भगवंताचं नामस्मरण होतं, ज्या घरामध्ये दररोज जी घरची कुलस्त्री आहे ती लक्ष्मीची पूजा करते, दररोज सकाळ संध्याकाळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशी मातेसमोर लावते, किंवा ज्या घरामध्ये स्तोत्र मंत्र पठण पारायण होतात त्या घरामधून लक्ष्मी कधीही जात नाही, त्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करते. पण ज्या घरामध्ये असे काही कामं केले जातात जे वास्तुशास्त्रानुसार पूर्ण चुकीची आहेत, म्हणजे उष्टी खरकटी भांडी घरात ठेवणे किंवा घराच्या मुख्य दरवाजासमोर सतत चपला ठेवणे. जर तुमच्या घराच्या बघा दरवाजासमोर तिन्ही सांजेच्या वेळी लक्ष्मी येण्याच्या वेळी जर चपला असतील आणि त्या चपला अशा अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत, तुमच्या घराच्या समोर जर तुळशीला दिवा नसेल तर ती माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल का? अजिबात करणार नाही. तुमच्या घरामध्ये त्यावेळी दरिद्रीच प्रवेश करणार. आणि एकदा जर दरिद्रीने अलक्ष्मीने जर घरात प्रवेश केला तर लक्ष्मी जी पैसा असतो तो घरात कधीही टिकत नाही, कधीही माता लक्ष्मी त्या घरामध्ये येत नाही, वास करत नाही. तर म्हणून म्हणते, तुम्ही जर तुमच्या घरामध्ये या चुका करत असाल तर नक्कीच या चुका आजपासून करू नका. याचं बघा तुमच्या पतीलाच तोटा होणार आहे, पतीलाच तुमच्या पतीच्या कामामध्ये सततचं अपयश येणार आहे. तर तुम्ही यासाठी तुम्ही दररोज तुमच्या घरामध्ये सततची लक्ष्मी अखंड तुम्हाला वास, म्हणजे घरामध्ये लक्ष्मी टिकावी, स्थिर राहावी, माता लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशी मातेसमोर लावा. तुळशी मातेसमोर बघा, तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. तर तुळशी समोर दिवा लावताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. 11 वेळा करा, 21 वेळा करा, पण करा. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. या चुका जर मी परत एकदा सांगते, या चुका जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये कधीही पैसा टिकणार नाही. मी सांगते, कधीही तुम्ही कितीही काबाड कष्ट करा त्याचा काहीच उपयोग होणार नाही. म्हणून म्हणते, संध्याकाळची जी उष्टी खरकटी भांडी आहे ते कधीच ठेवू नका. तुम्ही थोडा वेळ तुम्हाला लेट होऊ दे झोपायला, काही हरकत नाही, पण ती भांडी जी आहे ती स्वच्छ करा. ओटा तुमचा जो आहे, गॅस किचन कट्टा जो स्वच्छ करा. तर त्यानंतर तुमची जी भांडी आहे ती स्वच्छ करा आणि मगच झोपा. तर असं केल्याने काय होईल, जी दरिद्री आहे, जी अलक्ष्मी आहे ती तुमच्या घरातून निघून जाईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.